तर मित्रांनो हे आपलं धरणगावचे व्यापारी आहेत. त्यांची दावणीतले तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवतोय. बापू धनगर यांच्या दावणीतल्या तुम्हाला जोड्या वगैरे दाखवतोय. नमस्कार मयूर भाऊ.
नमस्कार दा.
किती जोड्या वगैरे आहे आज आपल्याकडं?
आज तरी आपला बा आठ एक जोड्या आहेत, आठ नऊ जोड्या.
आठ नऊ जोड्या आहे का?
हो.
बरोबर. तर बघा मित्रांनो भाऊंकडे आठ नऊ जोड्या आहेत. धरणगावचे प्रख्यात असे व्यापारी आहेत.
देखो ये चलेगी क्या ओ लुगा क्या ये चलेगी क्या?
बारा चार चार दात त्या ना एक शिंगडा बोलेल. ओरिजिनल आरेल वाला सोनं आहे. ए. बारा दोन चार चारच.
तर जोड बघा मित्रांनो जोडीची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही आता.
काय किंमत आहे बाबूराव
आता या जोडीची किंमत सांगायला एक तीस आहे. गॅरंटी कामाची?
मग गॅरंटी ना फुल गॅरंटी लोखंड नागरनी
फुल गॅरंटी अरे वा. तर बघा मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. एक लाख तीस सांगायची आहे कायची काही मागणी लागली का बाजारमध्ये?
हा एक लाख तीस. मागता दिला.
मागताय का?
हो.
तर बघा मित्रांनो मागणी पण लागलेली आहे बाजारामध्ये. एक तीस सांगायची किंमत आहे चार चार जाती आहे. जोड बघा मित्रांनो तुम्ही एकच नंबर क्वालिटीची जोड आणलेली आहे.
ओ भो अरे इथला नको पळाला दादा बोलतो अरे देवाला बोलू नको
बोल दादा तो सांग एक ते सांगा तोच मागले भाऊ काय मागणार बोल. गोरा बी देखले चार चार जातच भरतो भाऊ.
चालू का सर्व काम
अख्ख्या कामनी गॅरंटी अशा मरीन नोट बेना माझ्या आहे देऊ नको.
अक्का काम गॅरंटी
बट्टा बोल चल काय म्हणणे
पंच्याहत्तर हजार.
मांग दादा मागेन करा
ये अस्सी हजार के ऐको की जीतता
नाही बस
एक एक कुठे देतो दादा.
हो हो बता तू कितने भी.
एक एक कुठे चल बोल मोरू बोल.
हो.
चल बडा बादशाह भी देख ना.
बोल दादा काय म्हणणं चल बोल
बस बोला
बस बोललो ना
ए
बोला.
धंद्याचे माग.
हो.
जे आहे धंदे धंदेच भाऊ.
त्या दिवशी.
बोला काय म्हणणं भाऊ
दे ब्यास के
एक पंधरा आणले राहना भाऊ. हा हा?
बस.
एक अकरा आणलेस एक दोन मारले पहिले गोरा बी देखील हो मान लोक देखू
हो
ये तू तू पटवते ते ते या
पहिले गोरा देख.
पायना
हा पहिले
पंच्याऐंशी हजार रुपयाला.
बघ पहिला डोका शिंगडा
पहिले गोरा देखील
हो
पंच्याऐंशी हजार रुपयाला
हा पुरा बाजार बी देखील नाही उभाटी बैल बी देखील
उभाटी चालणार ते ठीक नाही ते वापस.
पंच्याऐंशी हजार बोलले ना तुला
मांग दादा मागण का राग नाही तू मागून म्हणले पर्यंत
आणि मग एक अकरा आणि एक
जा दे नव्वद हजार के.
बरे
चल तिकडं आओ आओ
पैसे देणार हो भाई.
एक दाना पट्या भाऊ एक पाचना पट्टा दादा देखून म्हणले
नाही बस. बस. हो रहा है तो.
कॅमेरा मार बोल पण
तर बघा मित्रांनो या जोडीला मागणी लागलेली आहे आता नव्वद हजार पर्यंत.
ओरिजिनल आरेल वाला ना द्यायचे सावली बी साईड
कुठले आहे तुम्ही?
मामले
निघाल
असं आहे का? काय नाव आपलं?
आणि सावली.
आरमाला जीत पटेल नव्वद हजार.
बरं किती मागितली आपण या जोडी? नव्वद पर्यंत मागितली आहे का? बरं. तर बघा मित्रांनो जोड बघा नव्वद हजारला मागणी लागलेली आहे. शेवट अं, बापू शेटने या जोडीची एक पाच सांगून दिलेली आहे.
बस दादा एक दाना कोणी खाली एका देखील पोरा मान लोक देखील पोरा देख पुन्हा पाच देख देखा भाऊ दादा ना आतमध्ये गोरा आखले या बा टाकले यो एवढा पोरा ना आतमध्ये.
ए सहा सहा
हो भो अरे तू आता व्यवहार करा ना का काय करा
दोन्ही सहा सहा
नाही रे दुसरं बैलांना चालू आहे.
तर आता ही जोडीला नव्वद हजारला मागणी लागलेली आहे मित्रांनो. बघा जोड बघा तुम्ही आता. चार चार जाती गोरे आहे. एकच नंबर क्वालिटीची जोड आहे. मयूर भाऊ आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला.
त्र्याण्णव बावीस झिरो पाच बत्तीस एकवीस. मयूर धनगर बाराही महिना.
आपल्याकडं नेहमी बाराही महिने जोड्या अवेलेबल असतात. बरोबर. आणि आपल्याकडून खात्रीच्या जोड्या आणि गॅरंटी राहते कामाची.
एक रुपयावर जोड्या देतो आपण.
बरोबर. तर बघा मित्रांनो त्यांच्याकडून तुम्हाला फक्त एक रुपयाची जोड मिळणार आहे. एक परत इकडे एक व्यवहार चालू आहे.
अरे ते चिंगडी नाही त्यांची ती अशी आहे ना हा ती अशी पाहिजे होती
शिंदे का काढा त्यांनी
चला
अशी आहे ती हा अशी नाही ती चल बोल काय म्हणतो बोल काय पंधरा देतो मग पंचावन्न देतो हा?
सोन्या.
अरे उद्या ना डांगरे बैल आहे रे माघारी कुठे ते काही
चल दादा भाई
नाही नाही कुठे
आता एक जोड बघा मित्रांनो ही सुद्धा जोड बघा. हे पूर्ण आहे का मयूर भाऊ दाताला?
हा आता पूर्ण होत आहे ते.
यांची काय किंमत वगैरे सांगायला?
येस ना एकवीस सांगा ना.
सांगायला एक लाख वीस हजार रुपये.
हो.
तरी पण जोड बघा मित्रांनो जोडीचं माप वगैरे आल्यावर कमी जास्त होणार चॅनल थ्रू आले तर कमी जास्त आहे.
आले तर कमी जास्त करून टाकू आपण. काय ना
तर जोड बघा मित्रांनो जोडीचं माप वगैरे बघा तुम्ही. मोठ्या मापाची जोड आहे. ही हिची काय किंमत वगैरे आहे?
येस ना पंच्याण्णव सांगा ना हो.
सांगायला पंच्याण्णव हजार रुपये व्यवहारात कमी जास्त शंभर टक्के होईल.
मग कमी जास्त होईल ना.
अं, तिकडची जोडची?
पंच्याऐंशी.
यांचे पंच्याऐंशी हे दादाला कशी ही जोड?
हो. या करदात ते दादे.
एक कार जाती आहे का कुठली खरेदी राहते आपली?
हो. आपली अक्कल गोवाची. हो.
अक्कलकुवाकडची खरेदी आहे का? बरं तर बघा मित्रांनो अक्कलकुवा याच्याकडून त्यांनी या जोड्या वगैरे आणलेल्या होत्या. आता जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही. नेहमी त्यांच्याकडे अवेलेबल असतात राहणार धरणगावचे. अं, तर जोड्यांची तुम्हाला क्वालिटी आपण दाखवलेली आहे. तर त्यांच्याशी संपर्क करायला विसरू नका. मित्रांनो हे बैल सुद्धा त्यांच्याशी. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असल्यास आपण नंबर दिलेला आहे मयूर भाऊचा तर मयूर भाऊशी संपर्क करायला विसरू नका. हे बघा.
पुरा द्या का चा मी जण बोल.